नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कुक्कुटपालक बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून सुकटचा वापर का करावा? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून सुकटचा वापर का करावा? सुकटमध्ये असा कोणता कंटेंट असतो की ज्याचा वापर केल्याने आपल्या गावरान कोंबड्यांना 100% होतात अनेक फायदे. तर मग अशा बहुउपयोगी सुकटचा वापर गावरान कुक्कुटपालनात का करावा, कधी करावा, किती करावा, कसा करावा? आणि गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून आपण जर सुकटचा वापर केला तर याच्यामुळे आपल्या गावरान कुक्कुटपालनात कोणकोणते फायदे या ठिकाणी आपल्याला आढळून येणार? या प्रत्येक प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर हा व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आणि आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून सुकटचा वापर का करायला पाहिजे? हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून सुकटचा वापर का करावा? सुकटमध्ये असा कोणता कंटेंट असतो की ज्याचा वापर केल्याने आपल्या गावरान कोंबड्यांवरती चांगला परिणाम होतो, आपल्या गावरान कोंबड्यांना 100% अनेक फायदे सुकटचा वापर केल्याने आपल्याला आढळून येताना दिसतात. मग या सुकटचा वापर गावरान कुक्कुटपालनात का करावा, कधी करावा, किती करावा, कसा करावा आणि सुकटचा वापर केल्याने गावरान कुक्कुटपालनात कोणकोणते फायदे होतात, या प्रत्येक प्रश्नाचं आता अचूक उत्तर या ठिकाणी जाणून घेऊयात. मित्रांनो, आपल्या प्रत्येक प्रश्नाचं मी उत्तर तर देणार आहे, परंतु त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. मी उत्तर रूपाने या व्हिडिओची सुरुवात करणार. तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता आहे मित्रांनो, की चांद्यापासून बांध्यापर्यंतचा माझा सामान्य कुक्कुटपालक बांधव, आजवर त्याला सांगणारं कुणी नव्हतं, शिकवणारं कुणी नव्हतं आणि गावरान कुक्कुटपालनाकडे त्यानं प्रोफेशनली व्यावसायिकदृष्ट्या कधी बघितलं सुद्धा नाही. त्यामुळं खाद्य खर्च जास्त व्हायचा, ज्यामुळं रोगराई जास्त व्हायची आणि ज्याच्यामुळं म्हणावा तेवढा निव्वळ नफा कधी त्याच्या नशिबी आलाच नाही. पण आता तुमची चिंता मिटली, कारण मित्रांनो लक्षात घ्या, रायझिंग स्टार परभणीच्या मार्फत आपण ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामची एक अनोखी संकल्पना आणली आहे की ज्या संकल्पनेमध्ये मित्रांनो मी आणि माझी टीम आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत असं मार्गदर्शन करणार की ज्या मार्गदर्शनामुळे आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आता कुणीही वंचित करू शकणार नाही. मग आमचं मार्गदर्शन कशा पद्धतीनं असते समजावून सांगतो, तर लक्षात घ्या मित्रांनो. पहिल्यांदा काय राहते मित्रांनो की तुमचं रजिस्ट्रेशन झाल्या झाल्या तुम्हाला दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता माझी ऑनलाईन ट्रेनिंग मिळते, जी ट्रेनिंग गुगल मीटवर होते मित्रांनो. या ट्रेनिंगमध्ये कसं असते तुम्हाला समजावून सांगतो मित्रांनो की ही जी ट्रेनिंग असते मित्रांनो, तर या ट्रेनिंगमध्ये पहिल्यांदा लेक्चर होते, त्यानंतर पुढच्या आठवड्यात वातावरण कसं राहणार याबद्दल माहिती, की ज्यामुळे याचा कोंबडीवर काय परिणाम होणार आणि कोंबडीला आपल्याला कशा पद्धतीने सुरक्षित करायचं, आणि सरते शेवटी मित्रांनो तुमची सर्व प्रश्न व त्याची उत्तरे.
या पद्धतीनं तुम्हाला मार्गदर्शन केले जाते. हे दर रविवारी 7 वाजता असते. आता तुमच्या मनात एक साशंकता असेल की सर इतर 6 दिवसात आजार आला तर काय करायचं, तर त्यासाठी मित्रांनो उपाययोजना केलेली आहे की आपले जे लखन सर आहेत ज्यांचा नंबर आहे 8421826262, यांच्या क्रमांकावरती आपण काय करू शकतात, इतर दिवशी जे ते मित्रांनो दुपारी 3 ते 8च्या दरम्यान कॉल करून प्रश्नांची उत्तर मिळू शकतात. म्हणजे तुमच्या मनात एकही प्रश्न शिल्लक ठेवला जाणार नाही, प्रत्येक प्रश्नाचं 100% सोल्युशन तुम्हाला या ठिकाणी मिळणार. आता सर जबरदस्त वाटलं, पण आम्हाला या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचे, कसं व्हायचं, तर खूप सोपी प्रोसेस आहे. या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होण्यासाठी मित्रांनो तुम्हाला कॉल करायचा आहे 8421826262 या क्रमांकावरती. हा क्रमांक आहे लखन सरांचा. लखन सरांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 स्वतःचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. मग इथं आपण संपूर्ण माहिती जर पाठवून दिली तर त्या ठिकाणी तुमची रजिस्ट्रेशनची पहिली प्रक्रिया कंप्लीट होईल. त्यानंतर लखन सर तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करण्यासाठी माझा फोनपे गुगल पे नंबर व्हॉट्सअपवर पाठवतील. हा जो क्रमांक आहे मित्रांनो, हा क्रमांक आहे 8265088460 8265088460 या क्रमांकावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा. एकदा तुम्ही स्क्रीनशॉट पाठवला तर अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुमचं रजिस्ट्रेशन होईल व त्यानंतर लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आपल्याला या गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायातून आमच्या मार्गदर्शनासह कुणीही वंचित करू शकणार नाही. मग जर तुम्हालाही गावरान कुक्कुटपालन करायचे आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये प्रवेश घ्या. रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये प्रवेश घेण्यासाठी तात्काळ संपर्क साधा लखन सरांशी 8421826262 वर. नशीब पालटण्यासाठी ही ट्रेनिंग तुमच्यासाठी घेऊन आलो. इच्छा असेल तर जॉईन व्हा आणि कमवा लाखोंचा निव्वळ नफा. तर मित्रांनो बघा, मुख्य विषय काय होता की गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून सुक्कटचा वापर का करावा. तर पहिल्यांदा तुम्हाला हे समजावून सांगतो की सुक्कट म्हणजे काय. तर बघा मित्रांनो, सुकट म्हणजे अशा पद्धतीचा एक भाग असतो मित्रांनो की समुद्रातून किंवा तलावातून किंवा धरणातून जे काही मासे आणले जातात त्यासोबत जे झिंग्या टाईप बारीक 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 जो त्या ठिकाणी बुग्गा येतो त्याला सुकट म्हणतात. मग हा बुग्गा बारीक असणारे खूप मासे जे बारीक असतात ते असू शकतात अथवा जे काही मोठे मासे असतात त्यांची पडलेले सालपाटं सुद्धा असू शकतात. या सर्व भागाला त्या ठिकाणी सुकल्यानंतर सुकट असं म्हणतात. हे सर्वस्वी कोरडं असते. मग सुकट या ठिकाणी काय ते समजलं. मग या सुकटचा वापर गावरान कुक्कुटपालनामध्ये गावरान कोंबड्यासाठी खाद्य म्हणून करण्याचा फायदा काय? तर गावरान कोंबड्यासाठी जर आपण सुकटचा वापर करण्याचा विचार केला तर लक्षात घ्या मित्रांनो, सुकटमध्ये एक विशिष्ट प्रकारची गरमी असते, म्हणून सुकटचा वापर गावरान कुक्कुटपालनामध्ये आपण फक्त उन्हाळ्यात जेव्हा तापमान 40 डिग्री सेल्सिअसच्या वर जाते तेव्हा करू शकत नाही. पण इतर पाऊस म्हणजे पावसाळा, हिवाळा आणि उन्हाळ्यातील 2 महिने म्हणजे एकंदर वर्षातील 10 महिने आपण सुकटचा वापर निरंतर करू शकतो.
सुकटमध्ये असते काय, तर सुकटमध्ये असते मित्रांनो कॅल्शियम, लोह, फॉस्फरस, व्हिटॅमिन डी आणि एक्स्ट्रा ऑइल व एक्स्ट्रा उष्णता तयार करणारे घटक. मग सुकटचा वापर केल्याने फायदे कोणते होतात हे समजावून सांगतो. जर सुकटचा वापर नियमितपणे आपण केला तर आपल्यापाशी असणाऱ्या गावरान कोंबडीला सुकट दिल्याने त्या ठिकाणी कोंबडीच्या शरीरातील उष्णता वाढते व गावरान कोंबड्याच्या शरीरातील उष्णता वाढते. उष्णता वाढल्यामुळं गावरान कोंबडीसोबत गावरान कोंबडा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी क्रॉसिंग करतो आणि यामुळं आपोआप आपल्या कोंबडीच्या अंडे उत्पादनात वाढ होते. एकीकडे उष्णता वाढल्यामुळे गावरान कोंबडीसोबत गावरान कोंबडा क्रॉस होतो, पण दुसरीकडे महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लक्षात घ्या की याचबरोबर सुकटमध्ये असणारे कॅल्शियम, फॉस्फरस, लोह आणि व्हिटॅमिन डी काय करते, तर हे काय करते मित्रांनो की ज्यावेळेस क्रॉसिंग होती त्यानंतर लगेचच अंड तयार करण्यासाठीचा कच्चा माल पुरवते, ज्यामुळे अंडे उत्पादनात 100% वाढ ही दिसून येते. त्यानंतर मित्रांनो ही जी एक्स्ट्रा उष्णता असते या उष्णतेमुळे दुसरा काय फायदा होत असतो, तर या उष्णतेमुळे आपल्या कोंबडीच्या शरीरात जर सुकटमुळे उष्णता गेली, कोंबड्यामध्ये सुकटमुळे उष्णता गेली, पिल्लांमध्ये सुकटमुळे उष्णता गेली, तर या सर्वांच्या शरीरातील असणारं बॅक्टेरियल इन्फेक्शन, व्हायरल इन्फेक्शन त्या ठिकाणी संपवण्यासाठी मदत होते. यामुळे 40 ते 60% आपल्याला मदत होते. यामुळे मित्रांनो सुकटचा वापर केल्यानंतर असं आढळून आलंय की सुकटचा वापर केल्याने गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले हे जास्त काळ तंदुरुस्त राहतात, कारण त्यांची आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता वाढते. आणि आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता वाढली की मित्रांनो 100% आपल्या गावरान कोंबड्यांवरती जे काही आजार आहेत ते काही येत नाहीत. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो की आपले जे काही गावरान कोंबडे आहेत तर या गावरान कोंबड्यांचे आजार टाळायचे असतील तर या पद्धतीनं आपण या ठिकाणी काम करू शकतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवावी लागेल आपल्याला की याच्यामुळं काय की आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता एकीकडे वाढायली, दुसरीकडे काय व्हायले मित्रांनो अंडे उत्पादन वाढेल. तिसरं सुकटचा वापर सातत्यानं केल्याने त्याच्यामध्ये जे एक्स्ट्रा ऑइल असते त्यामुळं गावरान कोंबडी अंड देत असताना जेव्हा अंड बाहेर येते मित्रांनो तिला कसल्याही प्रकारचा त्रास होत नाही, म्हणून तिथं तो भाग फाटून किंवा त्या भागातून रक्त निघून जे कोंबड्या दगावण्याचं प्रमाण असते ते सुद्धा सुकटचा वापर केल्यानं 0% होऊन जाते. त्याचबरोबर मित्रांनो सुकट हा जो कंटेंट आहे याचा वापर केल्यानं मित्रांनो एकीकडे अंडे उत्पादन वाढते, दुसरीकडे वजन वाढते, तिसरीकडे मित्रांनो कोंबडीला अंडे द्यायला अजिबात त्रास होत नाही, चौथीकडे मित्रांनो आपल्या कोंबड्या लवकरात लवकर अंड्यावरती येतात, आपल्या पठड्या लवकरात लवकर अंड्यावरती येतात व यांची ग्रोथ होते, आजारविरुद्ध लढण्याची क्षमता वाढते, ज्यामुळे कोंबड्या लवकर आजारी पडत नाही, ज्यामुळे पिल्ला आजारी पडत नाही, ज्यामुळे एकीकडे आपला जो आहे औषध पाण्याचा खर्च कमी होतो तो दुसरीकडे तंदुरुस्त व निरोगी आपला फार्म तयार होतो. तर अशा या सुकटचा वापर मग आपण वर्षात 10 महिने करायचा, पण कशा पद्धतीनं, तर बघा जो काय आपण त्या ठिकाणी फीड देणार, मग तुम्ही विकतचा देतात का घरगुती देतात, म्हणजे गहू, ज्वारी, मका, बाजरी यांचा भरडा देतात का, मग प्री स्टार्टर, स्टार्टर या फिनिशर याचं मला काही घेणं देणं नाही. याच्यामध्ये काय करायचं मित्रांनो, आपल्याला 10 किलो जे काही फीड आहे त्या फीडमध्ये 2 किलो सुकट टाकायचं, 1 किलो अंड्याची टरफले मिसळायचे, याला बारीक करायचं आणि बारीक केल्यानंतर मित्रांनो फीडनं देऊन टाकायचं.
जेवढी गरज त्या असणाऱ्या पक्षाला पिल्लांना असते ती याच्यातून भागून जाते मित्रांनो, ज्यामुळे सुकट या ठिकाणी त्यांच्या शरीरात प्रवेश करते. सुकटचा प्रवेश केल्यानं मित्रांनो पिल्लांची ग्रोथ चांगली होते, पिल्लांचं वजन वाढते, पिल्लांचे आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता वाढते, पिल्लं आजारी पडत नाही, त्यामुळे निरोगी पिल्ले उत्पादन व त्यांची वाढ या ठिकाणी संभवते. कोंबड्यांबाबतीत विचार करायला गेलं तर मित्रांनो कोंबड्याच्या शरीरातील उष्णता वाढून आपल्या कोंबड्यांचं अंडे उत्पादन वाढते, कारण कोंबडीला उष्णता मिळते म्हणून क्रॉसिंग होते आणि त्याचबरोबर आपल्या कोंबडीला अंडे तयार करण्यासाठीचा कच्चा माल सुद्धा मिळतो, त्यामुळे अंडे उत्पादन वाढते. याच्यामध्ये असणाऱ्या एक्स्ट्रा ऑइलमुळे कोंबडी ही अंडे देत असताना किंवा पटडी अंडे देत असताना अंड्याची साईज मोठी असेल तर बाहेर येत असताना जो त्रास होतो किंवा कोंबडी दगावण्याचं त्या ठिकाणी शक्यता असते ती रोखता येते, कारण ह्याच्यामध्ये एक्स्ट्रा ऑइल, त्यामुळे अंडे देताना कसल्याही प्रकारचा त्रास होत नाही. त्याचबरोबर मित्रांनो कोंबडीच्या वजनामध्ये वाढ होते, आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता वाढते, म्हणून कोंबडी आजारी पडत नाही. या सर्व गोष्टींचा विचार केला तर गावरान कुक्कुटपालनात सुकटचा वापर केल्यानं 100% मित्रांनो आपल्याला गावरान कोंबड्यांमधील खाद्य खर्च कमी करत असताना दुसरीकडे गावरान कोंबड्याचे अंडे उत्पादनात वाढ, वजनात वाढ, आजारात कमतरता या सर्व प्रकारचे फायदे या ठिकाणी दिसून येतात. म्हणून मित्रांनो गावरान कुक्कुटपालनात सुकटचा वापर आपण 100% करावा. फक्त 40 डिग्री सेल्सिअसच्या वर तापमान गेल्यावर मात्र सुकटचा वापर आपण भर उन्हाळ्यात करू नका, एवढीच आपणास विनंती. तर मित्रांनो हीच महत्त्वाची माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देत असतो. ही माहिती घेतल्यामुळे माझ्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. जर आपल्यालाही गावरान कुक्कुटपालन करायचं आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आपण देखील आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होऊ शकतात. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होण्यासाठी तुम्हाला लखन सरांना कॉल करायचा आहे. त्यांचा नंबर आहे मित्रांनो 8421826262. तर लखन सरांना कॉल करा, लखन सरांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचे. मग लखन सर काय म्हणतील, तुम्ही व्हॉट्सअप नंबर 8421826262 स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड त्या ठिकाणी पाठवून द्या. एवढी माहिती पाठवून दिली की मित्रांनो तुम्हाला माझा PhonePe Google Pay number Lakhan sir देतील, त्याच्यावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचे. एवढं केलं की मित्रांनो तुमचं रजिस्ट्रेशन होईल आणि अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती गावरान कुक्कुटपालनाच्या या व्यवसायात तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत असं मार्गदर्शन मिळेल की ज्या मार्गदर्शनामुळे तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून या व्यवसायात कुणीही वंचित करू शकणार नाही. कारण आम्ही जे मार्गदर्शन करतो त्याच्यामध्ये मित्रांनो गावरान कोंबड्याचा खाद्य खर्च कमी करून देणं ही आमची जबाबदारी असते. त्याचबरोबर कमीत कमी भांडवलात कमीत कमी जागेत शेड तयार करून देणं व हा जो शेड आहे तो 12 महिने त्या ठिकाणी मजबूतीनं काम आपल्यापाशी करू शकणार आणि या शेडमध्ये जास्तीत जास्त कोंबड्या आणि पिल्ले त्या ठिकाणी आपण ठेवू शकता. त्याचबरोबर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवावी लागेल की आपल्यापाशी जे गावरान कोंबड्या आणि पिल्ले त्यांचं लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन केलं जाईल व त्यांचं लसीकरण करून देखील त्यांच्यावरती जर आजार आला तर तात्काळ कोणती उपाययोजना, कोणता औषधोपचार करायचा याबद्दल माहिती दिली जाईल. त्याचबरोबर हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन कशा पद्धतीने प्राप्त करायचं आणि ज्यामुळे मित्रांनो की हे जे पिल्ले उत्पादन होईल तर या पिल्लांचे ब्रूडिंग, फिडिंग आणि वॅक्सिनेशन कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन केलं जाते. आणि सरते शेवटी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवावी लागेल की आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले, गावरान अंडी यांच्या विक्रीसाठी सुद्धा आम्ही मोलाचं सहकार्य करतो. तर यामुळे मित्रांनो, अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती जे तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन मिळणार, या मार्गदर्शनामुळे तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आता कुणीही वंचित करू शकणार नाही. तर यामुळे मित्रांनो, Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आजच रजिस्ट्रेशन करा आणि लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यासाठी समोर सरसावा. त्याचबरोबर मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की तुमची एक चिंता आहे की सर आम्हाला या ठिकाणी मार्केटिंग करत असताना अडचणी देतो. तुमची मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन होण्यासाठी मित्रांनो एकच काम करायचं आहे तुम्हाला की व्हॉट्सअप नंबर 8421826262 स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड किंवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो टाकवायचा. एवढी माहिती तुम्ही टाकली की तुमचं रजिस्ट्रेशन होईल आणि तुमचा समावेश तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये होऊन जाईल आणि तोही मोफत. यामुळे मित्रांनो आपापसात चर्चा करण्यासाठी तुम्हाला मदत होईल, ज्यामुळे मार्केटिंग करणं ही तुमच्यासाठी अजिबात चिंतेची बाब राहणार नाही. तर मित्रांनो, हा होता संपूर्ण व्हिडिओ की ज्याच्यामध्ये बघितलं की गावरान कुक्कुटपालनामध्ये आपण गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून सुकटचा वापर का करावा, कधी करावा, किती करावा, कसा करावा आणि यामुळे कोणकोणते फायदे आपल्याला होऊ शकतात. याबद्दल काही अडचणी तुमच्या मनात असतील तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून 100% सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी करत राहील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला असेल तर जरूर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर व्हिडिओची लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.